मित्रांनो, मान्सूनने प्रगती केलेली आहे. तुम्ही खालून वरची तिसरी लाईन बघा, ही तिसरी लाईन निळी. बंगालच्या उपसागरात उत्तर पूर्व भागात बऱ्याच ठिकाणी मान्सून आत्ता पोचलेला आहे आणि श्रीलंकेचा जवळपास पंच्याहत्तर टक्के भाग मान्सूनने व्यापलेला आहे. जर आपण पश्चिम भागात पाहायला गेलो तर अजूनपर्यंत अरबी समुद्राची शाखा ॲक्टिवेट व्हायची आहे मान्सूनची. वाऱ्याची दिशा नैऋत्य ही झालेली आहे, वारे नैऋत्येकडून व्हायला सुरुवात झालेला आहे. परंतु आता पुढची अपडेट बघा, केरळात मान्सून दाखल झालेला आहे अशी बातमी आपल्याला सत्तावीस तारखेला येऊ शकते. ठीक आहे, सत्तावीस तारखेला. त्याचं कारण काय? सध्याच्या परिस्थितीत जे चक चक्रीवादळ बनलेलं आहे याचा लँडफॉल म्हणजे हे चक्रीवादळ धडकणार. भारतीय हवामानशास्त्र विभाग म्हणते की हे चक्रीवादळ सेंटर पॉईंट कुठे राहणार, तर याचा सेंटर पॉईंट बांगलादेश हा राहणार. परंतु काही मॉडेल सांगत आहे की पश्चिम बंगालमध्ये सुद्धा हे चक्रीवादळ धडकू शकते. म्हणजे याचा आय जो आहे सेंटर पॉईंट, चक्रीवादळाचा डोळा ज्याला म्हणतो, हे अजूनपर्यंत याच्यात दोन्ही मॉडेल्समध्ये अजूनपर्यंत करेक्शन येणार. म्हणजे भारतीय हवामानशास्त्राच्या मॉडेलमध्ये सुद्धा करेक्शन येणार, आपण जे मॉडेल वापरतो यातसुद्धा करेक्शन येणार. परंतु जसं हे चक्रीवादळ लँडफॉल होणार सव्वीस तारखेच्या रात्री, ठीक आहे, जवळपास सव्वीस तारखेच्या रात्री हे चक्रीवादळ लँडफॉल होणार आणि याचं परत हे चक्रीवादळ कसं निर्माण होते बघा, लो प्रेशर निर्माण होते, डिप्रेशन निर्माण होते, डीप डिप्रेशन, माऊसकडे बघा, डीप डिप्रेशन निर्माण होते, याची सायक्लोनिक स्टोर्म निर्माण होते, परत याची सिव्हिअर सायक्लोनिक स्टोम स्टोर्म तयार होते. आता काय होणार, चक्रीवादळ धडकणार, याची सिव्हिअर सायक्लोनिक स्टोर्मची सायक्लोनिक स्टोर्म बनणार, परत डीप डिप्रेशन बनणार, परत डिप्रेशन बनणार, परत लो प्रेशर बनणार. आणि जसं हे चक्रीवादळ डीप डिप्रेशनकडे जाईल धडकल्यानंतर लगेच महाराष्ट्रात ॲक्टिव्हिटी सुरू होणार. महाराष्ट्रात त्यानंतर पावसाला सुरुवात होणार, पश्चिम किनारपट्टीपासून हा पाऊस सुरू होणार आणि परत पूर्व मोसमी पावसाच्या घडामोडी वाढणार. ठीक आहे, म्हणजे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, पुणे, रायगड भागात पाऊस नक्की होणार सत्तावीस तारखेच्या पुढे. ठीक आहे, आणि तसेच सोलापूर, धाराशिव, त्यानंतर लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात प्री मान्सून ॲक्टिव्हिटी घडणार. आणि तीस तारखेपासून, एक तारखेपासून, एक जूनपासून संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण हे बदलणार आहे. मला वारंवार धूळ पेरणीच्या आणि पेरणीच्या तारखा विचारण्यात येत आहे. यानंतर हे चक्रीवादळ संपल्यानंतर परत एक आपल्याला डिप्रेशन आणि एक सायक्लॉनिक सिस्टम आपल्याला बंगालच्या उपसागरात परत पाहायला मिळू शकते. ते जवळपास म्हणजे जूनच्या पहिल्याच आठवड्यात किंवा पहिल्या आठवड्याच्या जवळपास पुढे. परंतु त्याच वेळेस अरबी समुद्रातली शाखासुद्धा ॲक्टिवेट झालेली राहील. परंतु बघा, केरळपर्यंत जर मान्सून पोचला सत्तावीस तारखेला अशी बातमी आली तरीही घाई करू नका. महाराष्ट्रात मान्सून यायला अजूनही उशीर आहे. त्या बातम्या आपण देत राहू कंटिन्यू. आणि पेरणीच्या वेळेस म्हणजे पेरणीच्या जवळपास आधी किंवा जूनच्या पहिल्याच आठवड्यात मी तारखा देण्याचा प्रयत्न नक्कीच करील पेरणीच्या आणि धूळ पेरणीच्या. ठीक आहे, तुमचे जे काही प्रश्न असतील तर प्रश्न मला पाठवा, कमेंट करा. काही त्रां तांत्रिक बाबी असतील ते सुद्धा तुम्ही मला पाठवा. काही खोट्या बातम्या बरं भरपूर यावर्षी खोट्या बातम्याचं प्रमाण कमी आहे सध्याच्या परिस्थितीत, ठीक आहे, म्हणून आपण तेवढ्या प्रमाणात व्हिडिओ बनवत नाही आहे. कारण नाही तर प्रत्येक वेळेस काय होत होतं, मागच्या वर्षी खूप मोठे तज्ज्ञ जे आहेत ते जे व्हिडिओ येत होते, परत मला शेतकरी पाठवत होते, परत मला त्याच्यावर व्हिडिओ बनवायचं काम होतं. म्हणून मी मागच्या वर्षी दर दिवशी दोन ते तीन व्हिडिओ देत होतो. परंतु आपण जेव्हा जेव्हा काम आहे तेव्हाच फक्त व्हिडिओ देत असतो. दोन दिवसातून एक का होईना आणि एका दिवशी तीन व्हिडिओ द्यायचे काम पडले तरी चालते, परंतु जेव्हा वेळ योग्य आहे तेव्हाच व्हिडिओ देतो. तुमच्यापर्यंत काही बातम्या जर पोहोचत असेल आणि तुम्हाला त्यातून काही तुम तुमचे विचलित होत असेल की पेरणीच्या नेमके योग्य तारखा काय, म्हणजे आपलं शेड्यूल त्यातून हुकलं नाही पाहिजे या खोट्या बातम्यामुळं, तर त्या बातम्या मला तुम्ही फेसबुक पेजला पाठवा. माझा ज जर आमचा व्हॉट्सॲप नंबर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यावर सुद्धा तुम्ही ते बातमी पाठवू शकता. फेसबुक ग्रुप आहे Prakash Kamankar हवामान अंदाज नावाचा, कमेंटमध्ये सुद्धा फेसबुक पेजला Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, तिथे कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही ती बातमी टाकू शकता, ज्याच्यावर तुम्हाला ते खरी आहे खोटी आहे हे जर पाहायचं असेल तर ठीक आहे, तर मी त्यावर स्पेशल व्हिडिओ बनेल. आणि काही तुमचे प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पर लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.